या पृथ्वी तलावर जीवानं जीवन जगावं कसं आणि देवाची भक्ती कशी करावी यासाठी नवनारायणांनी या पृथ्वीवरती अवतार घेतला आणि नाथ संप्रदाय तयार झाला. तर बांधवांनो, या नाथ संप्रदायातील कवी नारायणांनी या पृथ्वी तलावरती मच्छिंद्रनाथाच्या स्वरूपात जन्म घेतला. त्यांना आपण बडे बाबा सुद्धा म्हणतो. तर बांधवांनो, मच्छिंद्रनाथांनी शाबरी विद्येची निर्मिती केली. अहो, शाबरी विद्या म्हणजे सगळ्या देवांची ताकद एकत्र, सगळ्या देवांना प्रसन्न करून शाबरी विद्या निर्माण केली. या शाबरी विद्येची एवढी मोठी ताकद होती की सर्व शक्तिमान हनुमंतांना सुद्धा या शाबरी विद्येच्या पुढे हार खावी लागली होती. आणि बांधवांनो, मच्छिंद्रनाथ स्वर्गामध्ये जाऊन सात वर्षे राहिले होते. एवढी मोठी मच्छिंद्रनाथांची ताकद. या सगळ्या गोष्टींचं रहस्य जाणण्यासाठी व्हिडिओ आपण अवश्य पहा, कारण बांधवांनो, नाथ संप्रदाय म्हणजे प्रत्यक्ष देवानं तयार केलेला हा संप्रदाय. ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदाय जो तयार केला बांधवांनो, या वारकरी संप्रदायाचं मूळ हे नाथ संप्रदाय. बांधवांनो, बीड जिल्ह्यातील सावरगावमधील मायंबा येथे गुरु मच्छिंद्रनाथांचे समाधी मंदिर आहे, भव्य असं समाधी मंदिर. तर बांधवांनो, ही माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण जीवन जगावं कसं, देव आहे का नाही, स्वर्ग आहे का नाही याचं उत्तर सुद्धा याच्यातून मिळेल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, मच्छिंद्रनाथांचा जन्म माशाच्या पोटी झाला आणि हे बालक एका कोळ्याला सापडलं. या कोळ्यानं जीवापाड सांभाळ केला आणि बालक मोठं झालं. कोळ्याचं काम मच्छी पकडायचं, मासं. आपल्या पित्याच्या बरोबर हे बाळ मासं पकडायला जायचं, असा दररोजचा नियम होता. परंतु कोळ्यानं पकडलेलं मासं हे मच्छिंद्रनाथांना आवडत नव्हतं, कारण या मुक्या जीवांना का मारायचं नाथांना वाटत होतं. आणि नाथांनी काय केलं बघा, एके दिवशी कोळ्यानं पकडलेलं मासं सोडून दिलं. कोळ्याला राग आला आणि नाथांच्या वरती ओरडले. मच्छिंद्रनाथांनी तो राग मनामध्ये धरला आणि घर सोडून दिलं. आणि घर सोडून भद्रिक आश्रमात जाऊन पोचले. पुढे नंतर गंगेच्या तीरावरती बारा वर्ष तप केलं, अन्न पाणी काही नाही बघा, हाडाचा सांगाडा होईपर्यंत तप केलं. त्यावेळी गुरु दत्तात्रय महाराज प्रसन्न झाले. अखंड सृष्टीचे मालक तिन्ही देव ब्रह्म विष्णू आणि महेश दत्तात्रय महाराज म्हणजे त्या ठिकाणी आले आणि मच्छिंद्रनाथांना उपदेश त्या ठिकाणी केला. सगळं अज्ञान दूर केलं आणि या नाथ संप्रदायाची निर्मिती त्याच ठिकाणी झाली. चालू झाला नाथ संप्रदाय. आणि पुढे नंतर मच्छिंद्रनाथ तीर्थक्षेत्राच्या दर्शनासाठी निघाले आणि तीर्थक्षेत्रांचं दर्शन करता करता बांधवांनो, नाशिक जवळ वणी येथील सप्तशृंगी गडावरती मच्छिंद्रनाथ पोचले. अधिमाया शक्ती त्या ठिकाणी, अधिमाया शक्तीचं दर्शन घेतलं, नतमस्तक झाले आणि याच ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी शाबरी विद्येचं कवित्व करायचं ठरवलं. यासाठी सर्व देवांना प्रसन्न करण्याची आवश्यकता होती आणि त्यासाठी नाथांनी बांधवांनो सप्तशृंगी मातेसमोर सात दिवस अनुष्ठान करून मातेला प्रसन्न करून घेतलं आणि या शाबरी विद्येच्या विषयी सप्तशृंगी मातेला सांगितलं. त्यावेळी सप्तशृंगी माता नाथांना घेऊन मार्कंडेय पर्वतावरती गेल्या आणि त्या ठिकाणी नागश्वेताच्या झाडावरती भरपूर देव बसलेले दिसले. या ठिकाणी माता नाथांना म्हणाली, जर या देवांना शाबरी विद्येसाठी प्रसन्न करावायचं असेल तर येथून पुढे तू ब्रह्मगिरीजवळ असलेलं जे पाण्याची कुंड आहे त्या ठिकाणी तू जा आणि या ठिकाणी जाताना एक शुक्ल वेल घेऊन जा आणि ज्या कुंडात हा वेल टाकल्यानंतर तो वेल सजीव दिसेल त्या ठिकाणी तू स्नान करून सूर्याचं नाव घे आणि एक वेळेस तू एका देवाला सिद्ध करू शकेल, असं मातेने सांगितलं. तर बांधवांना, ही जी कुंड आहेत ही सप्तशृंगी गडावरतीच आहेत आजूबाजूला. आणि त्यानंतर नाथांनी जवळजवळ सहा ते सात महिने एका एका देवाला सिद्ध करून शाबरी मंत्र सिद्ध केले आणि पुढे नंतर अखंड भारतामध्ये भ्रमण केलं व तीर्थस्थानांचे दर्शन घेत मच्छिंद्रनाथ रामेश्वर या ठिकाणी पोचले. या ठिकाणी समुद्रात स्नान करू लागले तेव्हा हनुमानाने नाथाला पाहिलं आणि परीक्षा घ्यायची ठरवलं मच्छिंद्रनाथाची. मायेनं पाऊस चालू केला आणि पावसापासून संरक्षण करण्यासाठी टेकड्या उकरू लागले बघा हनुमान. त्यावेळी नाथ म्हणाले, हे मरकटा, तू मूर्ख दिसतोस, तू पाऊस यायच्या आधी निवास करावायला पाहिजे होता, घर तयार करायला पाहिजे होता. नंतर त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि नंतर हनुमान म्हणाले, मी मारुतीच्या जवळचाच आहे आणि त्यांनी माझ्यावर प्रसन्न होऊन एक प्रतिशत शक्ती मला दिली. नंतर त्यावेळी बघा परत हनुमान चिडले, पर्वत अंगावर फेकला मच्छिंद्रनाथांच्या. अहो मच्छिंद्रनाथांनी वात प्रेरक मंत्रांनी सर्व पर्वत हवेत खेळून ठेवले. त्यामुळे हनुमान अजून चिडले आणि एक सगळ्यात मोठा पर्वत उचलला मच्छिंद्रनाथांना मारण्यासाठी. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी पाहिलं आणि समुद्रातून पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून हनुमानाकडे फेकलं आणि त्यामुळे हनुमानाची शक्ती गेली होती त्या ठिकाणी आणि जमीनवर पडले. तो पर्वत अंगावरती आणि मूर्छित झाले. हे पाहून वायुदेव त्या ठिकाणी आले, वायुपुत्र आहेत, पिता त्या ठिकाणी आले आणि नाथांच्याकडे हनुमानाला मुक्त करण्यासाठी याचना करू लागले. नंतर मच्छिंद्रनाथांनी हे सगळं मान्य केलं भगवंतेत समोर. परत मंत्रानं हनुमानाला पर्वतापासून वेगळं केलं, बाजूला काढलं.
आणि त्या ठिकाणी हनुमानाला सुद्धा प्रसन्न करून घेतला शाबरी विद्येसाठी. हनुमान प्रसन्न झाले, परंतु हनुमंताने एक त्या ठिकाणी अड घातली मच्छिंद्रनाथांना की मी तुम-, तुम्हाला शाबरी विद्येसाठी मदत करतो, परंतु तुम्हाला स्त्री राज्यात जाऊन तिथल्या राणीबरोबर राहावं लागेल. त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी हे मान्य केलं बघा स्त्रीराज्यात जाण्याचं. त्यावेळी हनुमानाने सांगितलं तुमचं ब्रह्मचारी नष्ट होणार नाही हे तुम्हाला सांगतो. जाता जाता पुढं हिंगला देवी, महाकाली, वीरभद्र अनेक देवी देवतांना प्रसन्न करून घेतलं मच्छिंद्रनाथांनी. याच सोबत वेताळ आणि भूतावळी सोबत सुद्धा युद्ध झाला मच्छिंद्रनाथाचं. सगळ्यांना हरवून सगळ्यांना प्रसन्न करून घेतलं या शाबरी विद्येसाठी. बांधवांनंतर जाता जाताच त्या ठिकाणी जेव्हा वीरभद्रासोबत मच्छिंद्रनाथांचं युद्ध सुरू होतं, अहो वीरभद्र म्हणजे साक्षात शिवशंभोचा अवतार. अफाट असं युद्ध चालू झालं, परंतु शाबरी विद्येच्या पुढे वीरभद्रांचं सुद्धा चाललं नाही, शक्तिहीन झाले. आणि त्या ठिकाणी ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव त्या ठिकाणी बघा प्रकटले आणि त्यांनी हे युद्ध थांबवलं. युद्ध थांबवल्यानंतर बांधवांनो त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी या तिन्ही देवांना सांगितलं की आपली इच्छा व्यक्त केली की हे भगवंता, मला तुमच्यासोबत स्वर्गात यायचंय आणि मला स्वर्ग पाहावायचा आहे. सगळ्या देवांनी हा म्हटलं आणि बांधवांनो मच्छिंद्रनाथ भगवान विष्णू सोबत स्वर्गामध्ये गेले आणि स्वर्गामध्ये सात वर्ष राहिले बांधवांनो. आणि स्वर्गामध्ये सात वर्ष राहून परत या पृथ्वी तलावरती आले आणि आपलं कार्य चालू केलं. तर बांधवांनो असा हा नवनारायणचा अवतार म्हणजे कवी नारायण म्हणजेच बडे बाबा आपले मच्छिंद्रनाथ. ज्या ज्या ठिकाणी नाथांची मंदिर असतील त्या त्या ठिकाणी आपण अवश्य जा आणि नतमस्तक व्हा. बीडमधलं जे आपलं मायांबा आहे त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांची समाधी पण अवश्य जा आणि अवश्य नतमस्तक व्हा. बांधवांनो नाथांचा आशीर्वाद जर आपल्या बरोबर असेल तर जीवनामध्ये कुठलीही संकट येऊ शकत नाही. सगळी माघारी फिरवण्याची ताकद आहे. सुंदर अशी बांधवांनो ही मच्छिंद्रनाथाची कथा आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अलक निरंजन अशी कमेंट आम्हाला एक नक्की द्या. जय हिंद, जय भारत.